मोहिते साहेबांची थोडी तब्येत बरी नसल्या कारणाने त्यांनी मला काही मुद्दे दिलेले आहेत आणि ते मुद्दे मी आपल्यासमोर सादर करणार आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळजी, ज्येष्ठ पत्रकार, विचारवंत आणि राजकारणामध्ये ज्यांनी आपला ठसा उमटलेला आहे ते कुमार केतकर साहेब आणि गोरगरीब जनतेचे प्रश्न सातत्यानं मांडणारे, कामगारांचे प्रश्न मांडणारे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारे, आर्थिक प्रश्न मांडणारे आमचे उर्गी साहेब ॲडव्होकेट गायत्री सिंग आणि रंगमंचावर व्यासपीठावर बसलेले सर्व क्षेत्रातील मान्यवर की ज्यांनी आपले ठसे सर्वसामान्य कामगारामध्ये, गरिबामध्ये उमटवलेले आहेत, असे नेते आज एकत्र आलेले आहेत. पण प्रश्न फार मोठा घन प्रश्न आहे. पण त्या घन प्रश्नाविषयी काही मुद्दे मी आपल्यासमोर साहेब मांडणार आहे. सपकाळ साहेब, 1966ला मी मुंबईला आलो कोल्हापूरवरून.
भाऊ, आज कसं काय होईल? मी काय बोलू?
त्यापूर्वी लँड सिलिंग ऍक्टच्या खाली कसणाऱ्यांना जमीन पंडित जवाहरलाल नेहरूंनी दिलेली आहे.
मी स्वतः फोन करेल तुम्हाला, मी स्वतः फोन.
म्हणजे जमिनीवरचा हक्क त्या रयतांना मिळालेला आहे.
हा कार्यक्रमाचा होता. मी फोन करतो.
1975 सालामध्ये राजे महाराजांचे तणके काढून घेतले,
हां हां, सर, मी सांगितलं तेव्हा तेव्हा बोललो ना तुम्हाला.
त्यांच्या जमिनी काढून घेतल्या इंदिरा गांधींनी आणि गरीब लोकांना, बेघर लोकांना त्या ठिकाणी घरं दिली.
फोन करतो.
म्हणजे या कायद्याची अंमलबजावणी होत आहे. आता मी थोडं गिरणी धंद्याकडे येतो, जे मोहिते साहेबांनी सांगितलेलं आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळामध्ये इंडिया ग्रुपच्या 6 नंबरच्या 6 गिरण्या मालक चालवत नव्हते, त्या सगळ्या संपत्ती सकट गिरण्या घेतल्या आणि राष्ट्राच्या मालकीच्या केल्या. त्या गिरण्या आज सुद्धा चालू आहेत.
1983 साली 1982चा संप झाला आणि जे बदमाश मालक जमिनी हडप करणार होते अशा 13 मालकांना इंदिरा गांधींनी एका रात्रीत मुंबईतून काढून टाकलं आणि जमिनी सकट, बंगल्या सकट, गाड्या सकट त्यांची सगळी मालमत्ता जप्त केलेली आहे. हा इतिहास आहे. म्हणजे या कायद्याची अंमलबजावणी चालू आहे. आज काही मुद्दे साहेबांनी दिलेले आहेत. गिरणीचा प्रश्न आला, NTC हा प्रश्न आला. ही NTC कधी झाली? पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळामध्ये झाली. आणि 125 गिरण्या NTCच्या देशभर आहेत, त्या मालकाकडून काढून घेतलेल्या आहेत. आणि 125 गिरण्या कोविडच्या काळापासून या सरकारनं बंद केल्या. आता त्या बंद का केल्या हे थोडं आता आम्हाला समजायला लागलेलं आहे. कारण या अदानीला आणि अदानीला ह्या गिरण्यांची जमीन द्यावी लागत असेल, असा झाला पण असेल कायदा, किंवा अशी कुठे जर बोलणी सुद्धा झाली असतील. 125 गिरण्यातील सगळ्या युनियनना सचिन भाऊनी एकत्र केलं आणि एक मोठी परिषद आमची दिल्लीमध्ये झाली आणि दिल्लीमध्ये आम्ही ठराव केलेला आहे, 125 गिरणीतील कामगारांचं उत्पादन जे बंद झालेलं आहे ते उत्पादन चालू झालं पाहिजे. 50% पगार देत होते, उत्पादन नव्हतं. आम्ही कोर्टात गेलो, 100% पगार घेतलेला आहे. अजून काही पगार बाकी आहे, आमची लढाई चालू आहे. आता आमची लढाई घराची, जे आमचे उदय भट साहेब बोलले, या फडणवीसनं मुंबईच्या गिरणी कामगारांना बाहेर काढण्यासाठी सेलू आणि वांगणीच्या ज्या ज्या बिल्डरकडे 30 एकर जमीन आहे त्यांच्याबरोबर करार केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही 1.5 लाख घरं बांधा, आम्ही गिरणी कामगारांच्या तुमच्या गोट्याला बांधतो. 10.5 लाख रुपये 9.5 लाख कामगारांनी भरायचे, 5.5 लाख सरकार देणार. म्हणजे सरकारचे पैसे बिल्डरकडे, कामगारांचे पैसे बिल्डरकडे. या एका प्रश्नावर 14 ते 15 युनियन आम्ही एकत्र केल्या. सकपाळ साहेब एकत्र लढलो आणि जो करार झाला होता जो GR झाला होता त्या GR मध्ये 17 नंबरचा कलम होता, जर गिरणी कामगारांनी सेलू आणि वांगणीची घरं नाकारली तर त्यांचा हक्क कायम स्वरूपाचा नष्ट होईल. या एका वाक्यावर आम्ही एक झालो आणि आमच्या 9 मार्चच्या मोर्चानंतर, 9 जुलैच्या मोर्चानंतर ते 17 नंबर कलम रद्द करून टाकलेला आहे. एवढी ताकद कामगारांची आहे. आज राहुल गांधींचा विषय निघाला, मला मीडियाला सांगायचं आहे, आज राजेसाहेब बोलले, बरोबर बोलले. राहुल गांधींच्या विचारामध्ये महात्मा गांधींचे विचार आहेत, इंदिरा गांधींचे विचार आहेत आणि काँग्रेस पक्षाचे खरोखर स्वातंत्र्याच्या पूर्वीचे विचार आहेत. पण ते विचार त्यांनी आज जी पदयात्रा काढली देशभर आणि त्या देशभर पदयात्रेनंतर ते लोकांना पटलं आणि म्हणूनच काँग्रेसचे जास्त खासदार झाले आणि सुदैव राजीव गांधी आमचे विरोधी पक्षनेते झाले, राहुल गांधी. आणि राहुल गांधींनी जे विचार मांडले संसदेमध्ये ते मीडिया देत नाही मित्र, देत नाही. जेवढी प्रसिद्धी विरोधी पक्षात दिली पाहिजे, आज मीडिया सुद्धा विकत गेलेला आहे. आज राहुल गांधींनी जे जे विचार संसदेत मांडलेले आहेत ते खरे विचार मांडलेले आहेत, ते स्वातंत्र्याच्या पूर्वीचे विचार आहेत, ते गांधीजींचे विचार आहेत, ते नेहरूंचे विचार आहेत, ते इंदिरा गांधींचे विचार आहेत. आणि म्हणूनच भविष्यामध्ये आज आमचे नितीश कुमार आणि आमच्या आंध्राचे नेते हे गेले म्हणून सरकार झालं, दोन टिपू घेऊन सरकार आहे. इथलं सरकार साहेब, आम्ही घरासाठी 91 सालापासून 1/3 1/3 1/3चा कायदा झाल्यापासून आम्ही रस्त्यावर आहे. हे फडणवीस मोर्चाला यायचे, हे फडणवीस आमच्या बैठकीला यायचे, घरं मिळालीच पाहिजे लोकांना, एक सगळ्या गिरणी कामगारांना. आज फडणवीस ते एक शब्द काढत नाही. आणि आज फडणवीस काय बोलतात, आज काय चाललेलं आहे, मंत्री काय बोलतात, शेतकऱ्यांच्या बद्दल ते काय बोलतात, गुंडांना कसं जवळ केलेलं बघतात, गुंडांचं काय चाललेलं आहे बघतात. आज विधानसभेमध्ये फक्त मर्डर व्हायची राहिलेली आहे, मारामाऱ्या झाल्या, चाकू सुरे काढले, विधानसभेमध्ये मर्डर सुद्धा होईल, मंत्रालयामध्ये मर्डर सुद्धा होईल, असले लोक त्यांनी घेतलेले आहेत. आणि सर्व विसरण्यासाठी मित्र एक काम केलेलं आहे, पैसे द्या आणि मतं विकत घ्या.
साहेब, मला एक प्रश्न विचारायचा आहे. 1500 रुपये लाडक्या बहिणीला दिले, सरसकट दिले, त्यावेळी काय परिस्थिती चालली होती मतासाठी? आणि आज आमची चूक झाली, आम्ही फॉर्म तपासले नाही. मुख्यमंत्री म्हणतात, उपमुख्यमंत्री म्हणतात, त्या खात्याच्या मंत्री म्हणतात, मग ह्यांच्या विरोधात PIL का दाखल होत नाही? एवढी मोठी चूक केली, जनतेचा पैसा तुम्ही वाटला. आता जे उल्लेख झाला, आमचा जो टॅक्सच्या मार्फत जातो तोच पैसा आहे, हे त्या कुठल्या खिशातून आणत नाहीत. आज मंत्र्यांची प्रॉपर्टी एवढी झाली होती, जेवढे देशभर भ्रष्टाचारी होते, ज्यांनी जमिनी हडप केल्या, ज्यांनी गोरगरिबांना लुटलं, त्या लोकांची चौकशी ह्यांनीच लावली आणि ह्यांनीच त्यांना मंत्रिमंडळात घेतलं. आणि आज हे भ्रष्टाचाराविरोधात बांधणारे भ्रष्टाचारांना घेऊन राज्य करत आहेत, हे आम्ही डोळ्यानं बघतो मित्र. ही परिस्थिती बदलली पाहिजे. आज बिहारमध्ये निवडणूक आहे, 9,000 रुपये सगळ्या महिलांना दिले, 10,000. हे काय चाललेलं आहे? आणि आम्ही पैसे घेतो आणि मत देतो. अरे, देशामध्ये आपल्या 7 फंडामेंटल राईट्स आम्हाला दिलेले आहेत, आम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे, तो अधिकार तुम्ही विकू नका हे लोकांना सांगा. आणि आम्ही विकतो म्हणून हे उद्योगपती चढलेले आहेत, त्यांच्याकडून पैसा घेऊन आम्हाला देत आहेत, लक्षात ठेवा. आणि या जनतेचा पैसा हेच खात आहेत. तेव्हा मित्र, काही अनेक मला मुद्दे दिले होते साहेबांनी, पण आज NTCच्या गिरण्या मुंबईत आहेत, 4 गिरण्या जॉईंट व्हेंचरला दिलेल्या आहेत, जवळजवळ 50 एकर जमीन आहे. ती जमीन आम्ही मिळवायची आणि मुंबईमध्येच घर आम्ही गिरणी घेणार. ही जमीन आम्ही मुंबईच्या गिरणी कामगारांनी देशाच्या गिरणी कामगारांना लढवायला शिकवलं, कायदे बनवले आणि मुंबईच्या गिरणी कामगारांनी जमीन मिळवली. साहेब, जमीन आता देशातल्या नव्हे, महाराष्ट्रातल्या नव्हे, जेवढे उद्योग आहेत देशामध्ये त्या सगळ्या उद्योगाची जमीन त्या कामगारांना आणि गोरगरीब जनतेला मिळाली पाहिजे. हा लढा मोठा उभा केला पाहिजे, जसा शेतकऱ्यांनी लढा उभा केला, पंजाबच्या शेतकऱ्यांनी जसा लढा उभा केला तसा आपण लढा उभा केला पाहिजे, ही एक माझी विनंती आहे. आणि आतापासून आपण वय झालं आमचं, तुमच्या घरातल्या युवकांना उठवा, तुमच्या मुलांना उठवा आणि आज ही सगळी चळवळ युवकांच्या हातात द्या. आणि युवकांच्या हातात ज्यावेळी चळवळ जाईल त्यावेळी चळवळीला खरं स्वरूप येईल आणि सरकार मग नमेल. जय हिंद, धन्यवाद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. पुढचे आपले वक्ते आहेत मुंबई महानगरपालिका इंजिनियर्स असोसिएशनचे रमेश बुकेकर सर. ते आपल्यासमोर काही प्रेझेंटेशन करणार आहेत. येस.
एक घोषणा देऊया का जरा? भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, इन्कलाब इन्कलाब. इकडे बाहेर दिल्लीपर्यंत आवाज गेला पाहिजे. हे प्रेझेंटेशनच्या आधी एक थोडंसं 2 मिनिटं मी फक्त प्रास्ताविक करतो. सर्वप्रथम आम्हाला इथे संधी दिल्याबद्दल मी विश्वास उडगे साहेबांचं मनापासून आभार आणि अभिनंदन करतो की अशा कार्यक्रमामध्ये आम्हाला बोलण्याची, आमचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची सगळ्यांचे <laughs> तुम्ही आणि आम्ही, तुम्ही तिथे आहात, मी इथे आहे. जो विचार काँग्रेसने दिला, कळलं का उडगे साहेब, अफोर्डेबल हाऊसिंगचा जो DCPR आता जो आपण म्हणतो, तो 94 साली काँग्रेसने आणला. पण का होतं, आपल्याकडे निर्णय घेतले जातात पण त्याची अंमलबजावणी ज्या गतीने निर्णय घेतले जातात त्या गतीने अंमलबजावणी कधीच होत नाही. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे ते IMSF आणि IPS. आमचे जॉर्ज साहेब नेहमी म्हणायचे, मी जॉर्ज साहेबांच्या बरोबर 35-36, शरदरावांच्या बरोबर तेवढंच, या मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर जवळून त्यांना बघितलं आणि ते नेहमी सांगायचे, या देशाचा जर विकास तुम्हाला घडवायचा असेल, करवायचा असेल तर ही जी जमात आहे ना, याच्या जागी प्रोफेशनल्स आले पाहिजे. या शहराचा कमिशनर कोण पाहिजे, या शहराचा महापालिका आयुक्त कोण पाहिजे, एक हुशार आर्किटेक्ट पाहिजे, एक हुशार इंजिनियर पाहिजे. तरच आणि तरच तुम्हाला हा न्याय मिळू शकतो मित्रांनो. आज मुंबई शहराची काय अवस्था आहे? 65% लोक झोपडपट्टीत राहतात, 65%. आणि काय परिस्थिती आहे? भयानक परिस्थिती आहे. फार सकाळी उठल्यापासून तुमचं रात्रीचा दिनचर्या तुम्ही अनुभवता, हे करणं शक्य आहे. आज या लोकांनी मुंबईमध्ये, मी बाहेरचं बोलत नाही, मुंबईमध्ये माझ्यावरती आर्किटेक्ट गोपाळ धवारी आलेले आहेत, ते सांगते तुम्हाला, 19 कोटी स्क्वेअर मीटर बघा तुम्ही, एवढा FSI सरकारकडे आहे, मुंबई महानगरपालिकेकडे आहे. पूर्वी ब्रिटिश होते, त्यांनी चांगला विचार केला, त्यांनी BDD चाळी आणल्या, BIT चाळी आणल्या. त्यानंतरचे जे राज्यकर्ते होते त्यांनी मुंबई महानगरपालिकेचे अफोर्डेबल हाऊसिंग आणल्या, सहकार नगर इतर ते बऱ्याच आहेत. का तर त्यांचा हेतू चांगला होता. आता हेतू चांगला राहिलेला नाहीये. आणि हे काय करताय, मी तुम्हाला एका कवीच्या 4 ओळी आहेत त्या बोलक्या आहेत, हे तुम्हाला भांडण लावण्याचं काम करतायत. म्हणून कवी म्हणतो, बाट दिया इस धरती को क्या चांद सितारों का होगा. आपले मोठे साहेब बोलतात, नाही नाही, आता तो चंद्राचा दक्षिण ध्रुव तो आमचा, आता तिथे काहीतरी चंद्रयान उतरवलं. ते बाट दिया इस धरती को क्या चांद सितारों का होगा, नदियों के कुछ नाम रखे बहती धाराओं का क्या होगा. या भारतामध्ये 3500 4000 जाती आहेत, त्यांचं काय होणार? हिंदू मुस्लिम शीख ईसाई एवढं बोलून नाही चालणार. नदियों के कुछ नाम रखे बहती धाराओं का क्या होगा. शिव की गंगा भी पानी है, आबे जमजम भी पानी है, मुल्ला भी पिए पंडित भी पिए, पानी का मजहब क्या होगा, पानी का मजहब क्या होगा. आणि पुढे जाऊन कवी सांगतो, इन फिरका परस्तों से पूछो, हे आता ते काय आलं ना नवीन अंधभक्ताची जी काय आलं ना, इन फिरका परस्तों से पूछो क्या सूरज अलग बनाओगे, एक हवा में सांस है सबकी, क्या हवा भी नहीं जलाओगे. आणि पुढे बघा, नस्लों का करे जो बंटवारा, नस्ल म्हणजे प्रजाती, प्राणी मात्र हे ते आपण पण एक प्रजाती आहोत. नस्लों का करे जो बंटवारा, रहबर वो कौम का ढोंगी है. रहबर म्हणजे नेता.
नस्लों का करे जो बंटवारा, रहबर वो कौम का ढोंगी है. आणि पुढचं जर वाक्य तुम्ही ऐका ना, तुम्हाला 440 व्होल्टचा करंट तुमच्या मेंदूला लागल्याशिवाय राहणार नाही. नस्लों का करे जो बंटवारा, रहबर वो कौम का ढोंगी है. और क्या साहेब तुम्हाला चांगलं सांगते की पैसे गेले कुठे ते. म्हणजे आजची परिस्थिती अशी आहे की दिल्लीवर डायरेक्ट फक्त फाईल घेऊन पळतो. ही वस्तुस्थिती आहे. मी तुम्हाला काय असं सांगत नाहीये की तुम्हाला कधी मला ऐकण्यासाठी, हे वस्तुस्थिती हे बघितलंय आम्ही. आणि मग जेव्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर बसताना बोनसच्या ह्याच्यामध्ये आमचे दळवी साहेब आहे तिथे, आम्ही सांगितलं आहोत त्या 92,000 कोटीमध्ये 55,000 कोटी आमच्या कर्मचाऱ्यांचे. तेव्हा कुठे जाणे ते बोलू नका, बोललं पाहिजे. आणि म्हणून ही जी आता तुमची जी लढाई आहे, जमिनीची लढाई, घराची लढाई आहे, प्रत्येकाला घर मिळू शकतं. माझ्याबरोबर आमचे झवेरी साहेब आहेत. झवेरी साहेब, तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन पटकन, कारण वेळेची कमी आहे, सगळ्यांना बोलायचं, सगळ्यांना ऐकायचं आहे.
Thank you so much. आणि प्रेझेंटेशन पूर्वी एक UN habitat report मी दाखवतो आणि UN habitat report म्हणतो की चिमणीला आणि उंदीरला घर बनवायचा हक्क आहे, तर आपण लोकांना नाही मुंबईमध्ये. तर ते बेसिक 1948 मधचा हा रिपोर्ट आणि मुंबईची काय हालत आहे ती मी पटकन पटापट स्लाइड्स पुढे करा की हा कसा लोक मुंबईमध्ये येतात. नेक्स्ट स्लाइड प्लीज. स्लाइड कोणाकडे कंट्रोल आहे? हा, मुंबईमध्ये आता सगळ्यांनी सांगितलं व्यासपीठावर की काय कंडिशन होती. मला वाटतंय की भारताचे जे पार्टिशन होता ते टू नेशन थिअरी होता, पण भारतामधून तीन इम्पॉर्टंट पार्ट जे हायेस्ट जीडीपी मेकिंग होते, बंगाल, पंजाब आणि सिंध, ते काढले. आणि नंतर आपल्याकडे काय झालं तर अशिक्षित, अकाळ, ते पार्टिशन, विभाजन, पण एक जागा विसरली आणि ते होती मुंबई. मुंबईनी आज भारताला परत फोर्थ हायेस्ट इकॉनॉमी बनवला. 25% इन्कम टॅक्स एक मुंबईकर देतो, 28% रेल्वे रेव्हेन्यू एक मुंबईकर देतो आणि भारताचा 6.14% जीडीपी एक मुंबईकरकडून होत आहे. आणि घरी आपण काय घेऊन जातात? 13.5 तास मुंबईकर सोडून वर्ल्डचा कोणता तरी सिटी दगड गिलबर्ट हिल आज अंधेरीमध्ये आहे. जगात असं दगड गिलबर्ट हिल आज अंधेरीमध्ये आहे. जगात असं दोनच स्टोन आहे, दोनच स्टोन आहे.
युएस मध्ये ते कसं कंडिशन आहे ते, युएस मध्ये ते कसं कंडिशन आहे ते आपण काय कंडिशन्स केली आहे ते पण सरकार बघत नाही. Next, Mumbai the city of cave. जवळजवळ 2200 वर्ष पूर्वी मुंबईमध्ये केव्स होती आणि त्याच्यामध्ये युनिव्हर्सिटी चालत होती. जेव्हा जगामध्ये काय कंडिशन होती 2200 वर्ष पडले, ज्याच्यासाठी आज फाईट करतात तिकडे. Next, Mumbai the city of port. आता मी या मुंबईचाच खाली बोलतो, अजिबात मीरा भाईंदर पण नाही बोलत. 11 पोर्ट आहेत मुंबईमध्ये. Next, Mumbai Varanasi city of temple असू द्या, मक्का सिटी ऑफ मॉस्क असू द्या, मुंबई दुनियामध्ये एकच असं शहर आहे जिच्यामध्ये मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, फायर टेम्पल, पण चायनीज टेम्पल पण आहे, जॅपनीज टेम्पल पण आहे. ते जगामध्ये कोणत्या शहरामध्ये आज सगळे वर्शिप प्लेसेस नाहीत. Next, Mumbai the city of festival. 10 lakh लोक विसर्जन करायला हा असं शहर आहे जिथे हरेक फेस्टिवल, ईद असो का दिवाळी असो, ते मुंबईची वेगळी आहे. Next, Mumbai city of forest. जगाचा बेस्ट फॉरेस्ट ते या मुंबईच्या हार्टमध्ये आहे. हायएस्ट लेपर्ड बिबट्याचं पॉप्युलेशन आहे. हिरणासारखा चुवा साईजचा हिरण ते मुंबईमध्ये आहे आणि जगातली स्मॉलेस्ट मांजर पण मुंबईमध्ये आहे. जवळजवळ 245 species of birds आहेत मुंबईमध्ये, पक्षी आहेत. आणि नेक्स्ट, हा मुंबईची नदी. नेक्स्ट, हा मुंबईचे मँग्रोव्ह. हा मुंबईचे 11 बीचेस जे आपण तरी झाली एव्हरी डे 75 लॅक्स लोकांना घेऊन जाते आणि त्याची सगळं लेंथ तुम्हाला VT आणि आपले CST close, Karjat, Kasara, Panvel आणि दारू कल्ली, तर एका दिवसात जगाचा 3 राऊंड घेते मुंबईची लोकल. आणि आपला जर वेळ आहे ओनली 1.8% डिले आहे, न्यूयॉर्क मेट्रो 18% डिले आहे, तरी पण आपण आपली लोकलला. नेक्स्ट, आता हा आहे मुंबईचा ट्राम होती आणि ट्रामची PST, 48 terminal, 24 bus depot. आता कंडिशन्स काय आहे? सगळं बस डेपो विकतात आहे. माहीम गेला तुमचा.